अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कधी कधी खूप अशा कमेंट येतात किंवा फोनसुद्धा येतात की ताई परिस्थिती खूप हलाखीची आहे. म्हणजे कधी कधी इतकं वाईट परिस्थिती असते की एक वेळेचं जेवण करायला सुद्धा महाग असतं, पै पै जमा करावे लागतात. म्हणजे सध्या परिस्थिती खूप हलाखीची आहे, खूप गरिबी आहे. अशा वेळेस आम्ही कोणती सेवा करावी जेणेकरून आमची परिस्थितीमध्ये सुधारणा होईल, आमची जी काही गरिबी आहे ती दूर होईल, आमचं दारिद्र्य दूर होईल. लक्ष्मीप्राप्तीची अशी कोणती प्रभावी सेवा आहे ती आम्हाला सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच सेवा सांगणार आहे. बघा, खूप प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीची. तुम्ही जर ही सेवा चाळीस दिवस केली तर मी तुम्हाला सांगते चाळीस दिवसामध्ये तुम्हाला या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, बरेच ताईदादा असे आहेत की ज्यांना या सेवेची खरंच गरज आहे आणि खूप कर्ज आहे डोक्यावर. म्हणजे कधी कधी खूप वाईट परिस्थिती त्यांच्यावर असते की एक वेळचं जेवणसुद्धा महाग होऊन जातं. बघा, लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी आज आहे तर उद्या नाही. म्हणून आपण जर लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा केल्या ना तर अर्थात लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, अखंड वास करते, आपल्या संसारात ती नांदते आणि त्याचबरोबर आपले जे काही प्रश्न असतात, जे काही अड अडचणी असतात ना, त्या आपल्या मार्गी लागतात. आपल्यावर कधीही दारिद्र्य येत नाही, कधीही गरिबी येत नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्तीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे. तुम्हाला चाळीस दिवस ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे बघा, तुम्हाला सुरुवातीला वाटेल की सेवा खरंच मोठी आहे, पण बघा तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही चाळीस दिवस ही सेवा कंटिन्यू करून बघा. तुम्हाला चाळीस दिवसामध्ये मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होईल, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तुमचे मोकळे होतील आणि जे काही तुमच्या डोक्यावर कर्ज आहे ते हळूहळू खांद्यावर यायला सुरुवात होईल आणि जी काही तुमची वाईट परिस्थिती आहे त्यामध्ये बऱ्यापैकी सुधारणा तुम्हाला दिसून येईल. तर सेवा अशी करायची आहे की तुम्हाला रोज कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र तुम्हाला रोज अकरा वेळेस पठण करायचं आहे चाळीस दिवस. त्याचबरोबर तुम्हाला सोळा वेळेस रोज श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, सोळा वेळेस श्रीसूक्त. आणि त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक एक माळ घ्यायची आहे. तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र सगळ्यांना माहीत असेल, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. कुबेर मंत्र, ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीं श्रीम ह्रीं क्लीं श्रीम क्लीं श्रीम वित्तेश्वराय नमः.
नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला रोज एक एक माळ चाळीस दिवस घ्यायची आहे. या चाळीस दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुभव येणार म्हणजे येणार. फक्त ही सेवा प्रामाणिकपणे करा. खरंच तुम्ही खूप वाईट परिस्थितीतून जात आहात, तुमची परिस्थिती खूप हलाखीची आहे, एक वेळचं जेवण तुम्हाला महाग झालेलं आहे, तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा. किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जर कोणी असं असेल ज्या जो खूप वाईट परिस्थितीतून जात आहे, ज्याला पै पै जमा करावे लागतात एक वेळच्या अन्नासाठी, किंवा ज्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे, असं तुमच्या कोणी नजरेत असेल, तुमच्या नातेवाईकांमध्ये म्हणा, तुमच्या फ्रेंड्समध्ये म्हणा, तर त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा. त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेऊ द्या. बघा, आपण जेव्हा दुसऱ्यांना सेवा सांगतो तेव्हा त्या सेवेने आपलीसुद्धा एक सेवा घडत असते आणि त्या सेवेने आपलीसुद्धा एक स्वामी सेवा घडते आणि त्या व्यक्तीचं चांगलं होतंच, पण त्याचबरोबर आपलंसुद्धा स्वामी चांगलं करत असतात, आपल्यासाठी सुद्धा चांगल्या योजना आखत असतात. तर आता बघा, ह्या सेवा चालू असताना तुम्हाला स्वामींची नित्यसेवा पण सुरू ठेवायची आहे. नाहीतर कधी कधी असं होतं बघा की एखाद्या गोष्टीसाठी आपण जर सेवा करायला लागलो, आपण ती सेवा करतो आणि आपल्या गुरूंकडे आपलं दुर्लक्ष होऊन जातं. आपली जी काही रोजची नित्यसेवा आहे ती आपण करत नाही. पण बघा, म्हणून तुम्हाला सेवेचे अनुभव येत नाही. तुम्हाला तुम्ही कोणतीही सेवा करा, पण तुम्हाला रोजची नित्यसेवा जी आहे ती तुम्हाला करावीच लागते. आणि नित्यसेवा आहे तरी काय हो, फक्त आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे तीन अध्याय क्रमशः वाचायचे आहेत आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडनं नाही अकरा माळी घेणं होत, तुम्ही एकच माळ घ्या. तुम्हाला या सेवा करायची आहे, तुम्हाला वाटलं की अकरा माळी घेणं शक्य होणार नाही ताई, तुम्ही फक्त एक माळ घ्या, काहीच हरकत नाही. पण रोजचे तीन अध्याय सारामृताचे आणि एक माळ आपल्या स्वामींसाठी ही तुमची नित्यसेवा रोज तुम्हाला कंटिन्यू करायची आहे, लक्षात घ्या. आणि त्या नित्यसेवेबरोबर तुम्हाला ही जी काही सेवा मी तुम्हाला सांगितली, अकरा वेळेस कनकधारा स्तोत्र, सोळा वेळेस श्रीसूक्त, नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला एक एक माळ जप करायचा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला सेवा समजली असेल. आता कनकधारा स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात नाही आहे. कनकधारा स्तोत्र तुम्हाला गुगलवर तुम्ही सर्च करा, कनकधारा स्तोत्र, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि रोज त्याचं पठण करा. आणि चाळीस दिवस तुम्हाला अकरा वेळेस हे पठण करायचं आहे. तुम्हाला अनुभव आला तर नंतर तुम्ही रोज एकदा जरी पठण केलं फक्त हे स्तोत्र तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर श्रीसूक्त पण तुम्हाला चाळीस दिवस रोज सोळा वेळेस पठण करायचं आहे. नंतर जर तुम्हाला वाटलं तुम्ही सोळा वेळेस पठण करू शकता, किंवा तुम्हाला जर वाटलं की आता मला अनुभव येत आहे, तुम्ही रोज एक वेळेस असं पठण करा. पण बघा, तुम्हाला जोपर्यंत पूर्ण अनुभव येत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला म्हणेल तुम्ही ही सेवा कंटिन्यू करा, किंवा तुम्ही चाळीस दिवस तुम्हाला ही पूर्ण सेवा करायची आहे आणि चाळीस दिवसानंतर तुम्ही जर ही सेवा फक्त एक एक वेळेस जरी केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही.
तर या सगळ्या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहे चाळीस दिवसापर्यंत. चाळीस दिवसात तुम्हाला शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या नोकरीच्या पण काही समस्या असतील, तुमच्या नोकरीच्या समस्यासुद्धा या सेवेने अवश्य सुटतील. बघा, लक्ष्मीप्राप्तीची सगळ्यात उच्च कोटीच्या या सेवा आहेत आणि त्या तुम्हाला करायच्या आहेत. याने तुमचे लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील, तुमच्याकडे पैसा हळूहळू येऊ लागेल. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती होत राहील. तुम्हाला कधीही जीवनामध्ये पैशांची अडचण भासणार नाही, तुमच्यावर कधीही दारिद्र्य येणार नाही, गरिबी येणार नाही. जरी तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे तरीसुद्धा तुम्ही या सेवा रोज एकदा एकदा पठण करू शकता, जेणेकरून तुमच्या घरावर कधीही आर्थिक संकट येणार नाही. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे लक्ष्मी खूप चंचल आहे, म्हणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी माता लक्ष्मीच्या या सेवा तुम्हाला करायच्या असतात, जेणेकरून कोणतंही दारिद्र्य, गरिबी, आर्थिक संकट आपल्या घरावर येत नाही. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि हां, तुम्हाला ही सेवा कधी करायची आहे, तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये करू नका. आणि कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची, तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, असं म्हणतात की स्वामीसुद्धा म्हणतात की जेव्हा तुम्हाला एखादी सेवा माहीत पडेल तुमच्या प्रॉब्लेम्ससाठी, तुम्ही त्या दिवसापासून ती सेवा सुरू करा. तोच तुमचा शुभ दिन माना की आपल्याला स्वामींनी मार्ग दाखवलेला आहे आणि त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा, तोच तुम तुमचा शुभ दिन असतो. त्यामुळे सेवा कधीपासून सुरू करायची असं अजिबात म्हणत आणू नका. कोणत्याही दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करू शकता. अगदी माझा हा व्हिडिओ तुम्ही जेव्हापासून पाहिला त्या दिवसापासून पण तुम्ही सेवा सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.